बाहेर राज्यामधल्या दोन चार गाड्या येतील. हा ते नसतं काय आतमध्ये.
पुढे यायचं
या सगळे एकत्र घ्या ना.
इथंच करू तुषार.
दादा, बाबांचं दर्शन घेतलं, काय आठवण?
बाबांचं कार्य हे फार मोठं होतं. असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व कामगार असतील, माथाडी कामगार असतील, रिक्षा चालक असतील, सर्वसामान्य लोक ज्यांना कुठेही आवाज नव्हता, बाबा त्यांचा आवाज बनले होते. अनेक वेळा त्यांचे जे प्रश्न असायचे या सामान्य लोकांचे, बाबांनी हे ठिकठिकाणी मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्यांचं कार्य जितकं मोठं होतं आणि प्रामाणिकपणा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कुणाचंही सरकार असलं तरी ते सरकार बाबांच्या आवाजासमोर, त्यांच्या म्हणण्यासमोर तिथं झुकत होतं, ऐकत होतं आणि बऱ्यापैकी या सर्व असंघटित क्षेत्राच्या लोकांच्या अडचणी या सुटत होत्या. अचानकपणे काल रात्री ही बातमी कळाली आणि ही बातमी कळाल्यानंतर कामगार तर दुःखी झालेच आहेत, पण अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोकांनासुद्धा हा खूप मोठा त्या ठिकाणी भावनिक झटका होता. तसं बघितलं तर आत्तासुद्धा पुणे जे मार्केट यार्ड आहे तिथंसुद्धा बऱ्यापैकी शेतकऱ्यांनीच माल हा कमी पाठवला, ते सुद्धा दुःखी आहेत. सगळ्या कामगारांनीसुद्धा निर्णय तिथं घेतलेला आहे की आज आपण मार्केट हे बंद करायचं आणि त्याला व्यापाऱ्यांनीसुद्धा प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. एक भावनिक नातं बाबांचं आणि या सर्व लोकांबरोबर तिथं होतं आणि खऱ्या अर्थाने आज आपण बोलायचं झालं तर सामान्य लोकांचा खूप मोठं नुकसान बाबा नसल्यामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. बाबांचा विचार हा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी ही सगळ्यांच्याच खांद्यावर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.